जय जय रामकृष्ण हरी. आपण आलेलो आहोत लोणंद या गावी. दोन गावी आले असताना आपण बघतो वारकरी संप्रदाय असंख्य भरपूर प्रमाणामध्ये लोणंदच्या दिशेने निघाला आहे. तर या ठिकाणी आपल्याला आपले काही युवक भेटलेले आहेत. वारीमध्ये त्यांचं येण्याचं हे पहिलंच वर्ष आहे. त्यांचा अनुभव कसा आहे या वारीबद्दल, त्यांना काही सांगायचंय, काही संदेश द्यायचा आहे का नवीन पिढीसाठी आणि जुन्या वारकऱ्यांसाठी, त्याबद्दल आपण त्यांच्याशी थोडस विचार करूया. तर संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आहेत गंगाधर पांचाळ आणि त्यांच्या मिसेस.
गंगाधर पांचाळ.
तर आपण त्यांना विचारूया की वारीबद्दल त्यांचं मत काय आहे.
शीतल.
तर वारीमध्ये खरंच काय बदल करण्याची आवश्यकता आहे नवीन पिढीला का जुन्या पिढीला, का जे आहे ते व्यवस्थित आहे, याबद्दल त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. बोला सर.
रामकृष्ण हरी माऊली आणि सर्वांना रामकृष्ण हरी. या वारीच्या खूप खूप शुभेच्छा. आज माऊली भेटले आणि आम्हाला पण आनंद झाला. साक्षात काय असतं तर वारीमध्ये चालणारा प्रत्येक वारकरी हा पांडुरंगाचं रूप आहे. हा स्वर्ग म्हणजे स्वर्गात पण सोहळा नाही एवढा सुंदर हा सोहळा आहे. आणि माऊलीने विचारल्याप्रमाणे या वारीमध्ये बदल व्हायलाच हवेत आणि जे चालतंय ना हे तर याच्यात तर विषयच नाही. हा सोहळा खरंच कुठेच नाही बघायला भेटत. आणि आपण खूप भाग्यवान आहोत की महाराष्ट्रासारख्या या भूमीमध्ये आपण जन्म घेतला. ही साधू संतांची भूमी आहे आणि हे वारकरी जे आहेत ना यांच्या चराचरामध्ये, यांच्या देहामध्ये पांडुरंग साक्षात परमात्मा आहे. माझं हे पहिलं वर्ष आहे. खरंच इथं आल्याच्या नंतर असं काहीच वाटत नाहीये की आपण कुठं चालतोय, काय होतंय, काय खायला भेटतंय, कुठं झोपतोय. आपण फक्त एकच आपल्याला ध्यास लागलेला असतो, तो म्हणजे आपल्या भगवंत परमात्माचा, पांडुरंगाचा. आणि यांनी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी बऱ्याचशा अशा बी बघायला मिळतात. अन्नदानाचा जर विषय केला तर मी म्हणतो जगातला सर्वात श्रीमंत माणूस तो असेल की तो या वारीमध्ये अन्नदान करतोय. जगातला सर्वश्रेष्ठ माणूस आहे तो या वारकऱ्यांची काळजी घेतोय. वारकरी हा त्याच्यासाठी एक देव आहे. सगळ्या गोष्टी विसरून काम साईडला ठेवून हे भक्त या वारकऱ्यांची सेवा करतात. खरंच ना या वारीने वाटाने चलत असताना माऊली बघायला भेटलं, कोणी केळं वाटतंय, कोणी फराळ देतंय, कोणी जेवायला देतंय. आपल्याला जर कुठलं एक कार्य जर करायचं म्हणलं घरचं तर आपल्याला खूप मोठ्या 4 महिन्यापासून तयारी करावी लागते. पण इथं परमात्मा एवढी ताकद देतो त्यांना की या रस्त्याने जे भाविक भक्त येतात तेवढ्या सगळ्यांना कुठेही काही कमी पडत नाही. त्यांच्या जेवणाची सोय होते, त्यांच्या झोपण्याची सोय होते, त्यांना थंडी, वारा, पाऊस कुठल्याच गोष्टीची काळजी करायची नाही.
सगळ्या गोष्टी कसल्याच प्रकारची माऊलीला अडचण नाही येणार.
हो,
सगळा पांडुरंगाचा आशीर्वाद माऊलीच्या पाठीशी आहे.
आशीर्वाद आहे. हो,
एवढा मोठा सोहळा चाललाय, कोणाला ठेच नाही, कोणाला इजा नाही, कसल्याही प्रकारचा त्रास नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच
सगळा कार्यक्रम माऊलीच्या आशीर्वादाने योग्य रीतीने पार पडत आहे.
तर आपल्यासोबत आपल्या माऊली आहेत.
असं सांगाय
माऊलींचा काय अनुभव आहे या वारीविषयी आपण त्यांना विचारूया.
वारीत आल्याबद्दल खूप छान वाटते. इथला जे आनंद आहे तो कुठंच नाहीये. मला असं वाटतं की ह्या ज्या महिला आहेत आमच्यासारख्या, ज्या घरी आनंद घेऊ शकत नाही, त्यांना जे बंधन आहेत ते इथं आल्याने सगळं बंधन तुटून, सगळं घरचं संकट विसरून, टेन्शन विसरून इथे एक आनंदाचा क्षण साजरा करत आहेत. तर खरंच ही वारी खूप छान आहे. जे घरचं टेन्शन आहे ते विसरून माणूस इथं आनंदाने नाचत आहे.
या ठिकाणी माऊलींनी आपले मत व्यक्त केलेलं आहे. खरंच प्रत्येक माऊलीला या सोहळ्यामध्ये, या आनंद सोहळ्यामध्ये सूट मिळालेली आहे, स्वातंत्र्य मिळालेलं आहे. तर आपण बघू शकता, माऊलीची सेवा करण्यासाठी माऊलीचं सर्व वारकरी संप्रदाय अतिशय आनंदात आणि जयघोषामध्ये पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि संपूर्ण वारीची माहिती मिळवण्यासाठी आपल्या @सखा माझा YouTube दिंडी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा. जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण.